फक्त 1 कप गव्हाच्या पिठाचा वापर करून आज आपण एवढ्या मस्त खुसखुशीत गुबगुबीत 20 करंज्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. ही करंजी बघा किती मस्त टम्म फुगली गेली आहे. अजिबात तेलकट न होणारी आणि तितकीच खुसखुशीत करंजी होण्यासाठी आपण काय करायचं आहे त्याची एक महत्त्वाची ट्रिक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक करंजी अशी मस्त गुबगुबीत फुगली जाते. ह्या करंज्या संपेपर्यंत खुसखुशीत राहण्यासाठी काय करायचं ह्याच्या टिप्स सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ही करंजी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल किती खुसखुशीत झाली आहे आणि अगदी भरभरून सारण आपण ह्याच्यामध्ये भरलं आहे. चला तर मग लगेचच पाहूया संपेपर्यंत खुसखुशीत राहणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या करंज्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वात आधी आपण इथे करंजीची पारी करूया. त्यासाठी एका ताटामध्ये एका मेजरमेंट कपचा वापर करून पाऊण कप इथे मी जे घरात आपलं गव्हाचं पीठ असतो नेहमी चपातीसाठी वापरतो त्याचाच वापर केला आहे. पाऊण कप म्हणजे साधारण 100 ग्रॅम आणि त्याच कपाने पाऊण कपपेक्षा थोडंसं कमी मी बारीक रवा घेतला आहे. रवासुद्धा 100 ग्रॅमच आहे, पण तो जड असल्याने थोडंसं वजन जास्त भरतं, त्यामुळे पाऊण कपपेक्षा थोडासं कमी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा पारीमध्ये घातल्यामुळे करंजी अगदी मस्त खुसखुशीत तयार होते आणि अगदी संपेपर्यंत महिनाभर तशीच टिकून राहते. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे 1 चमचाभर इथे मी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर घातल्यामुळे करंजी आपली खुसखुशीत तर तयार होतेच, त्याचबरोबर पारीचं वरचं आवरण आहे ते जास्त वेळ खुसखुशीत राहण्यास मदत होते आणि अजिबात आपली करंजी तेलकट बनत नाही. त्यामुळे आवर्जून 1 चमचाभर पिठी साखर घालायची आणि व्यवस्थित या पिठामध्ये एकत्र करून घ्यायची. आता एका कडल्यामध्ये 1.5 मोठा चमचा भरून मी साजूक तूप घेणार आहे, म्हणजे 1.5 टेबलस्पून एवढं मी साजूक तूप वापरलं आहे. 100-100 ग्रॅम आपण गव्हाचं पीठ आणि रवा घेतलेला, त्यासाठी 1.5 टेबलस्पून आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे. आता हे तूप छान मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तयार केलेलं मोहन आपल्याला या पिठावर घालायचं आहे आणि एखाद्या चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की हाताने व्यवस्थित असं चोळून सर्व पिठाला लावून घ्यायचं, जेणेकरून पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे मोहन चांगलं लागलं जाईल. एकदा मोहन सर्व ठिकाणी व्यवस्थित एखाद 2 मिनिटं असं मिक्स करून झालं की अशी मूठ करून बघायची. ही अशी मूठ बनते म्हणजे आपलं मोहन अगदी अचूक प्रमाणात झालं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. फार जास्त सैलसर पीठ मळायचं नाही, पण मऊसूत मळायचं आहे, फार घट्ट सुद्धा मळायचं नाही. इथे बघू शकता मी मऊसूत असा पिठाचा गोळा बनवून घेतला आहे, फार जास्त घट्ट किंवा फार जास्त सैल नाही. आता मी हाताला अगदी थोडंसं पाव चमचाभर तेल घेतलं आहे आणि हे या पिठाला लावून पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ झाकून आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी असंच बाजूला ठेवायचं आहे.
म्हणजे यामधला रवा सुद्धा छान फुलून येईल. आता आपण करंजीचं सारण बनवायला घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये 1 मोठा चमचा भरून मी खसखस घातली आहे आणि खसखस आपल्याला मंद आचेवर काही सेकंद फक्त तडतडेपर्यंत परतवून घ्यायची आहे. आता ही खसखस लगेचच आपण काढून घेऊयात. आता मी थोडंसं अगदी चमचाभर यामध्ये साजूक तूप घालणार आहे. तूप विरघळलं की यामध्ये काही मी ड्रायफ्रूट्सचे तुकडे, त्यामध्ये काजू, बदाम, बेदाणे आणि थोडीशी चारोळी घेतली आहे, ती सुद्धा मंद आचेवर काही सेकंद मी परतवून घेणार आहे. म्हणजे आपलं सारण टिकायला मदत होईल. अगदी महिना दीड महिना आपलं सारण व्यवस्थित राहतं, अजिबात खवट होत नाही. त्यासाठी सर्व पदार्थ आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. आता ह्याच कढईमध्ये 2 घट्ट कप भरून इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि वजनामध्ये हे 125 ग्रॅम एवढं आहे. आता मंद आचेवर हे सुकं खोबरं सुद्धा 3-4 मिनिटं आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदा असं सोनेरी रंग आला, छान खोबरं खमंग भाजून झालं की लगेचच हे सुद्धा मी काढून घेणार आहे. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये पाऊण कप म्हणजे 100 ग्रॅम एवढा बारीक रवा घालायचा आहे आणि हा रवा सुद्धा आपल्याला 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर छान खमंग होईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे 12 ते 13 मिनिटांनंतर बघू शकता छान रव्यामधून सुगंध बाहेर यायला लागला आहे आणि रंग सुद्धा बदलला आहे. आता लगेचच गॅस बंद करून हा रवा सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे भाजलेले सर्व जिन्नस आपले थंड झाले आहेत. आता हे सुकं खोबरं मी हातानेच चुरून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊ शकता, पण मिक्सरला जास्त फिरवला तर लगेच गोळा होऊ शकतो, त्यामुळे असं हाताने मस्त चुरून घ्यायचं. हाताने चुरून घातल्यामुळे सारणाला एक छान टेक्स्चर सुद्धा येतं. आता या सुक्या खोबऱ्यामध्ये भाजलेला रवा, ड्रायफ्रुट्स आणि खसखस आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे, तर ती सुद्धा मी इथे पाऊण कप म्हणजे 100 ग्रॅम एवढी पिठी साखर घालणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये अगदी चिमूटभर मी दाखवते एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. स्वादासाठी अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि अगदी एक छोटा तुकडा जायफळचा यामध्ये मी किसून घालणार आहे. आता ही पिठी साखर सुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. असं बनवलेलं सारण तुम्ही महिना दीड महिना अगदी आरामात टिकवून ठेवू शकता, अजिबात ते खवट होत नाही, कारण आपण सर्व जिन्नस अगदी मस्त खमंग भाजून घेतलेले. असं सारण एकदा बनवून ठेवलं की पाहिजे तेव्हा आपल्याला झटपट करंज्या बनवता येतात. आणि मी सांगितलेलं आजचं हे प्रमाणामध्ये बरोबर वजनामध्ये अर्धा किलो एवढं सारण बनवून तयार होतं. आता इथे अर्धा ते पाऊण तास झाला आहे, पीठ सुद्धा छान तिंबलं गेलं आहे. हे बघा, अगदी मऊसूत मस्त आपला गोळा तयार झाला आहे. आता हा गोळा पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे गोळे म्हणजे आपल्याला लाट्या बनवून घ्यायचे आहेत. फार गोळे बनवून ठेवायचे नाहीत. सुरुवातीला 3-4 करंज्या बनवायच्या आणि हा पिठाचा गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो कोरडा पडणार नाही. आता यातली एक लाटी छान एकदा अशी मळून घ्यायची आणि ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. पीठ किंवा तेल अजिबात लावायचं नाही, अशीच लाटून घेऊ शकता. तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं चिकट आहे तर गव्हाचं पीठ भुरभुरून घेऊ शकता. ही बघा, इथे मी एक पुरी लाटून घेतली आहे. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही. अशाच पद्धतीने आणखीन 2-4 मी पुऱ्या लाटून घेणार आहे. आता आपण लगेचच करंज्या बनवायला घेऊ. त्यासाठी यातली एक मी पुरी घेणार आहे आणि इथे आज मी करंजीचा साचा घेतला आहे, म्हणजे एकसारख्या करंज्या बनतील. तुम्ही पारंपरिक पद्धतीने किंवा कातणीने किंवा मुरड घालून सुद्धा करंजी बनवू शकता. आता ही पुरी या साच्यामध्ये भरायची आहे आणि कडांना बाजूने असं थोडंसं एक बोट पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करंजीचं सारण बाहेर येत नाही आणि तेलामध्ये ती सुटत नाही. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला सारण भरायचं आहे. साच्यामध्ये करंज्या केल्या की भरपूर असं भरभरून सारण भरता येतं. आता ही करंजी आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि बाजूचा पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली पहिली मस्त अशी नक्षीदार करंजी तयार झाली आहे. अलगद ह्या साच्यामधून आपल्याला काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व 4 करंज्या मी इथे बनवून घेणार आहे. आता या करंज्या आपण लगेचच तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढईमध्ये तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक पिठाचा गोळा टाकून बघायचा. हा बघा, असा काही सेकंद थांबून लगेचच वर येतोय, म्हणजे तेल आपलं अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. आता ह्यामध्ये एक एक करून करंजी सोडून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे. आणि एकदा करंजी तळून वर आली की आपल्याला ती उलटवून घ्यायची आहे आणि आलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे. मंद आचेवरच करंजी आपल्याला तळायची आहे, म्हणजे छान ती कुरकुरीत तर होतेच, शिवाय अगदी संपेपर्यंत जशीच्या तशी राहते. इथे बघू शकता सर्व करंज्या मी तळून घेतल्या आहे. रंग किती सुंदर आला आहे आणि प्रत्येक करंजी अगदी मस्त गुबगुबीत तयार झाली आहे. कोणतीही करंजी इथे तेलामध्ये फुटली नाही. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व करंज्या मी करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही बघा बनवलेली करंजी आणि तळल्यानंतर करंजी तुम्ही बघू शकता किती मस्त अशी चौपट गुबगुबीत फुलली गेली आहे. इथे मी सर्व करंज्या बनवून घेतल्या आहेत आणि करंज्या बघा किती मस्त खुसखुशीत तयार झाल्या आहेत. आणि फक्त एक वाटीभर आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला त्यापासून 20 करंज्या अशा मस्त टम्म फुगलेल्या बनवून तयार होतात. करंजीच्या आवरणावरूनच तुम्हाला समजलं असेल किती मस्त या खुसखुशीत करंज्या तयार झाल्या आहेत. फक्त एकच नाही तर सर्वच्या सर्व करंज्या अशा मस्त टम्म फुगलेल्या बनलेल्या आहेत. या करंजीचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. ह्या बघा किती मस्त अशा कुरकुरीत वरून आणि मस्त खुसखुशीत झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीमध्ये अशा मस्त पौष्टिक गव्हाच्या पिठाच्या करंज्या बनवून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.